अध्याय पहिला, श्री दत्त अवतार आणि गुरुसेवेचे महात्म्य. नमन करतो आपण त्या परब्रह्माला, त्या दिव्य शक्तीला, ज्याने विश्वाचा उदय केला. नमन करतो गुरुला, जो अंधारात दीप लावतो, ज्याच्या कृपेने जन्मोजन्मीचे पाप क्षीण होतात. नैमिषारण्य, देव, ऋषी आणि तपस्वींनी पवित्र केलेली भूमी. याच स्थळी शौनकादिक ऋषी एकवटले होते अज्ञानाचा नाश करण्यासाठी. तेव्हा ते म्हणाले, हे सूतमुनी, आम्हाला गुरुचे महात्म्य ऐकायचे आहे. गुरुचरित्रातील सत्यकथा, ज्ञानकथा आणि मुक्तिकथा सांगाव्यात. सूतमुनी नम्रपणे म्हणाले, गुरु हा साक्षात परब्रह्माचा अवतार. त्याचा स्मरण केल्याने वाईट कर्मे नष्ट होतात आणि जीवनात आनंदाचे प्रकाश उगवतात. याच अध्यायात ते दत्त अवताराचे वर्णन करतात. सांदीपनी मुनींच्या आश्रमातील दत्तात्रेयांची सेवा, त्यांचे नम्रता, त्यांचे ज्ञान आणि त्यांचा करुणेचा चमत्कार. वादळाने भरलेला समुद्र, लाटा प्रचंड, पण दत्तात्रेय शांत उभे. शांतता ही त्यांची शक्ती. ते समुद्रात उतरतात, लाटा शांत होतात आणि गुरूंचा हरवलेला पुत्र परत आणतात. ही कथा आपल्याला शिकवते, गुरुसेवा हीच सर्वोच्च साधना. गुरुला प्रसन्न केल्यावर संपूर्ण सृष्टी तुम्हाला मदत करायला धावते. जय गुरुदत्त, स्वामी गुरुदत्त. अध्याय दुसरा, गुरुचरित्र महात्म्य. शौनक ऋषी सूत मुनींस म्हणतात, गुरुचरित्र हे सर्व वचनांपेक्षा श्रेष्ठ आहे. त्याचे प्रत्येक शब्द अमृतासारखे आहे. सूत मुनी शांतपणे सांगतात, जो भक्त गुरुचरित्र भावपूर्वक वाचतो त्याच्या भोवती अदृश्य कवच तयार होते. रोग, संकट, ग्रहदोष, अडथळे हे सर्व दूर होत जातात. हा अध्याय आपल्याला सांगतो, गुरुचरित्र वाचन हे फक्त एक धार्मिक कार्य नाही, ते आत्म्याचा शुद्धीकरणाचा मार्ग आहे. अध्याय तिसरा, नामधारकाचे जीवन आणि वेदना. या अध्यायात आपण भेटतो नामधारकला, एक भक्त पण दुःखाने विदीर्ण झालेला. त्याचे जीवन संकटांनी भरलेले, शरीर अशक्त, मन खचलेले आणि आशेचा दिवा जवळजवळ विझलेला. तेव्हा तो आर्तपणे म्हणतो, देवा, माझे रक्षण कोण करणार? याच क्षणी त्याला एक दिव्य तेज दिसते आणि त्या तेजातून प्रकट होतात सिद्ध योगी, सिद्ध मुनी. त्यांची उपस्थितीत शांततेची अनुभूती देणारी. ते नामधारकाला म्हणतात, भिवू नकोस, गुरुचरित्राच्या कृपेने तुझे सर्व दुःख नष्ट होतील. अध्याय चौथा, सिद्ध मुनींचे उपदेश. सिद्ध मुनी अत्यंत प्रेमाने, अत्यंत शांततेने नामधारकाला समजावतात.
जीवनात जे दुःख येतात ती तुझ्या कर्मांची फळे आहेत, पण गुरुची कृपा ही फळे जाळून टाकते. त्यांचे स्मरण कर, त्यांच्या चरित्राचे वाचन कर, उद्धार तुझ्या पावलांवर येऊन उभा राहील. या अध्यायात गुरुच्या शक्तीचे महात्म्य सांगितले आहे. ज्ञान, भक्ती आणि सेवा या तीन गोष्टींनी मनुष्य मुक्तीकडे चालतो. अध्याय पाचवा, गुरुचरित्र उत्पत्ती आणि महत्त्व. या अध्यायात सिद्धमुनी नामधारकाला गुरुचरित्राची उत्पत्ती सांगतात. हा ग्रंथ योगी, सिद्ध, ऋषी आणि देवतांनीही आदराने वाचलेला आहे. यातील प्रत्येक प्रसंग सत्य आहे आणि प्रत्येक कथा आत्म्याला जागृत करणारी. ते पुढे सांगतात, गुरुचरित्र हे केवळ जीवनकथा नाही, ते मुक्तीचा मार्गदर्शक नकाशा आहे. हा अध्याय आपल्याला शिकवतो, जीवाला जर दिशा हवी असेल तर गुरुचरित्र पुरेसे आहे. जय गुरुदत्त, स्वामी गुरुदत्त.